नमस्कार, गौरीज व्लॉग नाशिक ह्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत.
चला सगळ्यांना शुभ दुपार. आणि सकाळ, दुपार आणि संध्याकाळ, सकाळी नाश्ता, दुपारी जेवण, रात्रीसुद्धा जेवण. आणि आता तेव्हा त्या सगळ्या स्वयंपाकाचे वेध आपल्याला एक तासभर आधीच लागत असतात. तसंच आज काय भाजी करायची म्हटलं तर थंडीचे दिवस आहेत, बाजारामध्ये खूप छान छान अशा भाज्या मिळतात. आणि भरताची वांगी आणली होती काळ्या रंगाची, तर त्याचं भरीत तुम्ही केलं असेल, पण त्या भरताच्या वांग्यांची फोडी करून भाजीसुद्धा खूप छान होते बरं का. ती रेसिपी म्हणजे माझ्या आईची स्पेशल रेसिपी आणि ती भाजी इतकी सुंदर लागते, अगदी छान लागते म्हणजे. आणि ते वांगं शिजल्यावर इतकं मऊसूत होतं की अगदी लहान मुलांपासनं वयस्कर माणसांपर्यंत सगळे छानपैकी खाऊ शकतात. तर चला बघूया भरताच्या वांग्यांची फोडींची भाजी कशी करायची ते अगदी सोप्या पद्धतीत. चला आता भरताच्या वांग्यांची फोडी करून भाजी कशी करायची ते. भरताची वांगी आणली होती आणि 2 बटाटे, हे बघा अशी काळी वांगी आणली होती. हे सगळं स्वच्छ चिरून पाण्यामध्ये भिजत ठेवलंय म्हणजे फोडी काळ्या पडत नाही. थोडेसे वाटाणे लागणार आहेत. काय काय करायचं, कसं कसं स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगते. याच्यामध्ये तेलातल्या साधारणतः 2 पळ्या तेल मी घालून घेतलेलं आहे. आता हे तेल गॅस मी थोडासा मोठा करते. याच्यामध्ये आपण आता मोहरी घालणार आहोत. मोहरी खूप सुंदर लागते ही भाजी, रेसिपी अगदी छान शेवटपर्यंत बघा आणि नक्की भाजी करून बघा, खूप छान लागते. मोहरी तडतडायला लागली की मग थोडासा हिंग घालायचा. हिंग, हळद, हे सगळं घातल्यानंतर आपल्याला ह्या ज्या फोडी आपण पाण्यामध्ये भिजवून घेतल्या आहेत त्या फोडी आणि थोडेसे मटार मी मात्र घालणार आहे, मला आवडतात म्हणून. पहिल्यांदा मी मटार घालून घेतले तेलामध्ये आणि आता ह्या ज्या भिजवलेल्या फोडी आहेत या फोडी आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. पाण्यामध्ये भिजत ठेवल्या जेणेकरून काळे होत नाहीत फोडी. बाहेर थोडासा आवाज आहे, इलेक्शनच्या गाड्या फिरतात प्रचाराच्या, त्याच्यामुळे थोडा आवाज आहे बाहेर, थोडंसं ऍडजस्ट करून घ्या. हे बघा, आता हे झाल्यानंतर ही भाजी आपल्याला हलवून घ्यायची आहे. अगदी सोपी पद्धत तुम्हाला दाखवणार आहे. भाजी छान हलवून घ्यायची.
भाजी छान मी हलवून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये थोडंसं आलं आणि लसूण जो आहे हा आपला खलबत्त्यामध्ये खरडून किंवा ठेचूनच आपल्याला टाकायचा आहे, किंवा तुम्ही वाटीने जरी असा तात्पुरता ठेचला तरी सुद्धा चालेल. आणि आलं जे आहे ते मी पटकन भाज्या करताना सांडशीने असं चिमट्यानी हे करते आणि ते आपलं ठेचून थोडं थोडं त्याच्यामध्ये टाकते. चिमटा नंतर धुवून ठेवायचा. अशी पटकन भाजी करण्याची माझी पद्धत आहे. अर्थात प्रत्येकाच्या पद्धती वेगवेगळ्या आणि छानच असतात. आणि आता हा जो लसूण आहे हा या वाटीच्या बुडानी मी ठेचून घेणार आहे. आणि हा आलं आणि लसूण हा आपल्याला कच्चा भाजी फोडणीला घातल्यानंतर लावायचा आहे, फोडणीमध्ये घालायचा नाहीये. हा जो लसूण आहे हा मी ठेचून घेतला वाटीनी, हा घालायचा आहे. हे सगळं घातल्यानंतर कच्चच लावायचं, आलं लसूण फोडणीत नाही घालायचा. हे झाल्यानंतर एक चमचा गोडा मसाला, एक चमचा गोडा मसाला घालायचा आहे. काळा मसाला अर्धा चमचा, लाल तिखट अर्धा चमचा. हे असं आपल्या आपल्या चवीनुसार आपल्या आवडीनुसार घालायचं. आणि मग हे छानपैकी भाजी हलवून घ्यायची. भाजी एकदा वाफ आल्यानंतर मग मीठ घालायचं, नाही तर मग पाणी सुटतं. एकदम सोपी पद्धत आहे आणि चविष्ट लागते ही भाजी, खूप छान लागते, तुम्ही नक्की करून बघा. हे बघा, ही भाजी मी आता हलवून घेतली. याच्यावरती एक वाफ येईपर्यंत मी झाकण ठेवणार. एक वाफ येईपर्यंत आपण झाकण ठेवूया. ह्या झाकणावरती पाणी घालायचं थोडंसं. आणि भरताची वांगी जी असतात ना ती फोडी केल्यानंतर थोडीशी कोरडी असतात बघा आतून, तेल आणि हे मॉइश्चर पटकन आपलं शोषून घेतात. तर काय करायचं, ह्या भाजीमध्ये थोडंसं किंचित पाणी घालायचं, किंचित, म्हणजे भाजी बुडी लागत नाही. आणि आता आपण मसाला वगैरे सगळं घालून झालेलं आहे. फक्त गोडा मसाला, काळा मसाला आणि लाल तिखट एवढा वापरायचं. चवीनुसार मीठ आणि थोडासा गूळ आपण घालणार आहे. भाजी कशी होते ते पण तुम्हाला दाखवते. आता आपण हे भाजीवरचं झाकण काढून घेऊया. भाजीला वाफ आलेली आहे बऱ्यापैकी. आता याच्यामध्ये आपण थोडासा हा गूळ जो आहे हा गूळ घालणार आहोत. गूळ तुमचा म्हणजे गूळ ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल गूळ आवडत तर तुम्ही नाही घातला तरी चालतो, पण गूळ घातला की छान होते ही भाजी अजूनच. आणि मीठ घालायचं, वाफ आल्यानंतर मीठ घालायचं. ह्या भाजीला आधीच जर मीठ घातलं ना तर वांग्याच्या फोडी शिजायला थोडासा वेळ लागतो, म्हणून मीठ नंतर घालायचं. एक वाफ आल्यानंतर म्हणजे 80% भाजी शिजल्यानंतर मग मीठ घालायचं याच्यात. हे बघा, आणि मग शेवटी आपण कोथिंबीर घालणार आहोत. गूळ आणि मीठ हे घातल्यानंतर परत एकदा 5 मिनिटांसाठी भाजीला खूप छान अशी वाफ येऊ द्यायची. हे बघा, भाजीतलं वांग जे आहे हे शिजलेलं आहे, हे मोडतंय हाताने. बटाटा पण शिजलेला आहे. चला 5 मिनिटांसाठी वाफ येऊ देते आणि मग परत बोलते तुमच्यासोबत.